Karmayogi ॲपवरून 5 मिनिटांमध्ये कोर्स पूर्ण करण्यासाठी सर्वप्रथम प्ले स्टोअरवरून कर्मयोगी ॲप डाउनलोड करावे व आपला रजिस्टर मोबाईल नंबरवरून लॉग इन विथ OTP ह्या ऑप्शनवरून लॉग इन करून घ्यावे. लॉग इन केल्याच्यानंतर ॲपमध्ये असा इंटरफेस ओपन होईल. त्या ॲपच्या मध्यभागी यायचं. मध्यभागी फॉर you नावाचं एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती यायचं आणि त्याच्याखाली काही शिक्षकांसाठी किंवा कर्मचाऱ्यांसाठी काही कोर्स रिकमेंड केलेले आहेत. ते छोटे छोटे कोर्स आहेत. ह्या ॲपमध्ये बरेच कोर्स आहेत, पण इथं छोटे छोटे कोर्स लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी काही कोर्स इथं आपल्याला रिकमेंड केले, ते आपण पूर्ण करूया. तर पहिल्या कोर्सवर तुम्ही क्लिक केलेले, त्यामध्ये 3 ते 4 व्हिडिओ आहेत आणि एक छोट्या PDF व माहिती पुस्तिका आहे. त्यानंतर 5 प्रश्न आहेत. तर पहिला व्हिडिओ मी ओपन केला आहे. त्या ओपनला असं ड्रॅग करायचं आहे. ड्रॅग केल्याच्यानंतर लगेचच तो व्हिडिओ आपण पाहून झाला आहे असं त्याच्यामध्ये टिक मार्क होईल. तर या ठिकाणी पहिला भाग मी ओपन केला होता आणि लगेचच तो व्हिडिओ पळविल्याच्या नंतर त्यावरती आपण हा भाग पाहिला आहे असं टिक मार्क होईल आणि आपला कोर्सचा काही पोर्शन यावं का पहा. इथं ओव्हरऑल 20% आपण हा कोर्स पूर्ण केलेला आहे असं दाखवत आहे. यानंतर खाली एकदम खाली नेक्स्ट नावाचं बटन आहे. त्या नेक्स्ट नावाच्या बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर दुसऱ्या पार्टवर आपण जाणार आहोत. दुसरा पार्ट आहे योगा ब्रेक ऑन चेअर, म्हणजे चेअरवर बसून आपण जो योगा करायचा आहे कशा पद्धतीने त्या पद्धतीचा व्हिडिओ आहे तो आपल्याला आता प्ले करायचा आहे. ते नेक्स्ट बटन आपण आहे त्या ठिकाणी दाबल्याच्या नंतर दुसरा व्हिडिओ लगेच प्ले होईल. तो व्हिडिओ सुरू झाला रे झाला की त्या व्हिडिओला धरून यूट्यूबमध्ये कसं आपण पळवतो त्या पद्धतीचा व्हिडिओ हाताने बोटाने धरून पळवायचा आहे. पळविल्याच्या नंतर लगेचच तो व्हिडिओसुद्धा आपण पाहिला आहे असं तो ॲप कन्सिडर करेल आणि कन्सिडर केल्याच्यानंतर जलद गतीनं आपण हा कोर्स पूर्ण करू शकतो. तर अशा पद्धतीनं आता मी हा व्हिडिओ ट्रॅक करत आहे आणि समोर पळवत आहे. पळवल्याच्यानंतर आपला ओव्हरऑल पोर्शन सध्या 20% आहे. आता हा व्हिडिओसुद्धा मी फॉरवर्ड केलेला आहे आणि या ठिकाणी जो दुसरा पार्ट आहे त्या ठिकाणी आता ॲज अ कम्प्लिटेड म्हणून टिक मार्क येईल. सध्या टिक मार्क नाही आहे, तो व्हिडिओ पूर्ण झालेला आहे, टिक मार्क आलेला आहे आणि आपला पोर्शन आता 40% झालेला आहे. म्हणजे आपण आता 40% भाग कोर्सचा पूर्ण केलेला आहे. हा पहिला व्हिडिओ कोर्स होता, त्यामध्ये आपण एंटर केलेला आहे. त्यानंतर तिसरा व्हिडिओ इथं प्ले होत आहे. तिसऱ्या व्हिडिओलासुद्धा असंच ट्रॅक करून समोर आपल्याला पळवायचं आणि लगेच आपला पोर्शन आपण कंप्लीट केलेला आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. तिसरा पोर्शन आपण सुद्धा आता कंप्लीट केलेला आहे. ह्या पद्धतीनं आपण व्हिडिओ फॉरवर्ड करू करू आपला पोर्शन लवकरात लवकर पूर्ण करून आपण सर्टिफिकेट मिळवू शकतो. यानंतर आता चौथा पार्ट आहे PDF माहिती पुस्तिका आहे. ती वाचली किंवा न वाचली तरी तो भाग पूर्ण होतो. या ठिकाणी मार्क कंप्लीटेड किंवा नेक्स्ट करायचे. नेक्स्ट जर केलं तर आपल्याला ती पुस्तिका वाचायला भेटणार आहे. आपण आपल्याकडे वेळ नसेल तर आपण मार्क ॲज कम्प्लिटेड करून टाकायचं आणि पुढे चालायचं. त्यानंतर 5 प्रश्नांची एक प्रश्नपत्रिका इथं ओपन झालेली आहे. ती स्टार्ट बटनावरती क्लिक करून ओपन करायची. 5 प्रश्नांची उत्तर कशाही पद्धतीने द्या, आपला कोर्स पूर्ण झालेला असेल. प्रश्नाचे उत्तर चुकले तरी काही हरकत नाही.
ओव्हरऑल आपल्याला त्या सर्टिफिकेटसाठी आपण पात्र व्हायचं आहे. तर इथं 5 प्रश्न ओपन झाले, त्याची उत्तरं ह्या पद्धतीनं द्यायची आहेत. नेक्स्ट नेक्स्ट बटन करून पुढचा पुढचा प्रश्न ओपन करून कुठलंही ॲन्सर द्या, ते आपण आपल्या कोर्समध्ये कम्प्लिटेड या स्वरूपामध्ये येणार आहे. अशा पद्धतीनं आपण ह्या ॲपमध्ये 5 प्रश्नातील 5 कोर्स आहेत, ते 5 कोर्स ह्या पद्धतीनं आपण फास्ट जलद गतीने पूर्ण करून आपले आपण सर्टिफिकेट मिळवू शकतो आणि आपला कोर्स आपण 5-5 मिनिटांमध्ये पूर्ण करू शकतो. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी 5 कोर्स पूर्ण झाल्याच्यानंतर 80% इथं मार्क मला ह्या कोर्ससाठी मिळाले आहेत, म्हणजे मी पास झालेलो आहे. आणि आता शेवटी फिनिश नावाचं बटन आहे, ते क्लिक केल्याच्यानंतर आपला कोर्स पूर्ण होईल आणि आपलं सर्टिफिकेट तयार होईल. या ठिकाणी कोर्स पूर्ण झालेला आहे आणि कॉंग्रॅच्युलेशन ऑन कम्प्लिटिंग अशा नावाचं नोटिफिकेशन आलेलं आहे. त्यानंतर लगेच आता आपण मेन आपल्या प्रोफाईलमध्ये गेल्याच्यानंतर त्या ठिकाणी आपलं सर्टिफिकेट जमा होईल. ह्या ठिकाणी सर्टिफिकेट अर्न म्हणून नोटिफिकेशन आले. 5 मिनिटामध्ये आपला सर्टिफिकेट इथं जनरेट होतो आणि ते आपण डाउनलोड करू शकतो. अशा पद्धतीचा हा कोर्स आपण 5 मिनिटात.